तर मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक कमी पडते जरा आणि कमेंट बी, आणि जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा विसरू नका. तर आज जे कोरेगावला भारत केसरी आदतचं मैदान भरलेलं आहे, त्या मैदानामध्ये कोणकोणती बैल फायनलसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. जेवण ड्रायव्हर यांचा सुंदर देखील फायनलसाठी पात्र ठरलाय. सुंदर गाडी आज त्याची पाहिली. स्वरामधने फलटण यांच्या सुंदर सोबत आज सुंदर पळाला, सुंदर गाडी पळाली. आज कसं कसं गाडी गटाला पळाली
गाडीनं गटाला सुट्टा निकाल घेतला आणि आता सीमेला पण सात नंबर तासानं सुट्टा निकाल घेतला का घेतला.
आणि होय,
टांग्यानं गाडी आपली पुढे होती.
काय सांगायचं आज गाडीचं?
गाड्याच काय दिलखुलाच पळत होती गाडी, म्हणजे गाडीचं नियोजन बी चांगलं झालं आणि गाडी दिलखुलाच पळाली एकदम.
हा, होय, तुम्हा होय तुम्हा
हम्म. गटून गाडी पळत होती एकदम. हम्म, गटून गाडी आणि गटापेक्षा सीमेला गाडी एकदम जुळून गाडी पळाली.
आपण जे म्हणतो ना,
जास्त पळाली ना?
हा, जास्त पिकअप गाडी पळाली.
डोळा प- डोळ्याचं पारणं फेडणारी लढत जी असते ना, त्याच्यापेक्षा एक नंबर गाडी पळाली.
हा, होय,
म्हणजे पारणं फेडायला लावलंच नाही गाडीनं, गाडी सुट्टा निकाल घेतला गाडीनं.
हा हा.
हा.
जीवन ड्रायव्हरच्या सुंदर सोबत जो पळाला तो हा सुंदर सुंदर गाडी पळाली. आज कशी गाडी पळाली?
एक नंबर पळाली.
होय, आज जीवन ड्रायव्हरच्या सुंदरवर नियोजन केलेलं.
हो, सुंदर गाडी पळाली.
हा हा,
चौथ्या सेमीत गाडी पळाली.
हम्म,
एक छकड्याने गाडी लागली सेमीला.
होय, चांगली गाडी पळाली ना आज.
हो हो, छान पळाली.
शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी.
धन्यवाद. धन्यवाद.
दानावडे बापू यांचा शंकर पण फायनलसाठी पात्र ठरलाय. आज कोणासंग पायरा होता शंकरचा?
रावताडीचा सुंदर.
कशी गाडी पळाली आज?
गाडी एक नंबर पळाली. दोन्ही पण बैल अं, उलट्या खांदा आणलेत मेला.
होय, मग का
वासरू पण उलट्या खांदा आणला, डावीत होता उजवीन आणला.
हा,
बैल पण उजवीन जास्त बोलतो, डावीन आणला.
होय, मग आज नियोजन चांगलं केलं ना
नियोजन चांगलं केलेलं.
तुम्ही सगळे सहकार्य आहे ना?
हो, सहकारी सगळं.
सगळ्यांनी शुभेच्छा फायनलसाठी. हा हा, बैलाच नाव काय?
हो.
हा बैल राजेंद्र गायकवाड राऊतवाडी आणि विकास ड्रायव्हर दुर्गडवाडी.
हा हा
हा ह्यांचा बैल आहे राऊतवाडीत.
हम्म.
बैल हा आत्ता आज सेमीला.
आज सेमीला जोरात पळाला ना, आता फायनलला पात्र ठरला आहे ना. अक्षय शेट, आज कशी गाडी पाहिली मॅगीची?
गाडी चांगली पळाली आज.
हा
गडबी गाडीनं चांगला काढला आणि शिमी पण गाडी आता म्हणजे मला सुट्टी पळाली आज गाडी.
हा,
आणि बैल आज परत पहिल्या रेंजवर आजपासून परत सुरुवात झाली त्याची गुलालाची.
परत तुमच्या दावणीला आला की बैल लय पळतो तो पण आणि ह्यो पण.
तो पण दोन पण आज दोन्ही गाड्या फायनलला, म्हणजे तिन्ही बैल राहिल्यात आज फायनलला. मॅगी पण राहिला आमचा, वजीर पण राहिला आणि पक्षा पण राहिला.
हा
वजीर आणि पक्षा घरची गाडी पळली आणि मॅगी आणि दत्ता शिंदे पाटकळ त्यांचा विठ्ठल म्हणून आदत खोंड आहे तो पळाला.
हा, हम्म हम्म,
तिन्ही बी बैल आज फायनलला राहिले.
मग ती सगळी पण दाखवा की, चला की.
अक्षय शेठ ह्याचं नाव काय?
ह्यो पक्ष आमचा आत्तामध्ये आम्ही नवीन खरेदी केली होती बारा लाख रुपयाला माळशिरसमधनं.
हां हां
पक्ष आज भिवघाट एक्सप्रेस वजीर आणि आमच्या पक्षाची गाडी आज फायनलला राहिलेली आहे.
हां
ही पण हा बैल आम्ही आवरवाडीत असतो.
हां हां
सोनू काटे आणि आमचं पिनूशेट काटे आवरवाडी आणि नितीन ड्रायव्हर आमचे आवरवाडीचे, त्यांच्या नियोजनात पळतो बैल.
हम्म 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 तर वजीरचं बी दाखव की. तर अक्षय शेठ वजीर बी आज चांगला पळाला ना?
हा वजीर चांगला पळाला, गाडी नऊ नंबर तासाला कडनं लागली होती, कडची गाडी इथं गेली, पण तो पब्लिकचा आमचा बादशाच आहे, त्यामुळं बैलांना गाडी चांगली पळाला पब्लिकला.
हां हां
आणि वासरू कुठले बी खांदी कशी आली तरी दोन्ही ॲडजस्टमेंट होत्यात.
होय.
उजवी डावी पब्लिकला आला की बैल पब्लिकला पळतो, वासरू दोन्ही खांदी, आणि वासरू पण पब्लिकला पळतो, पण बैल आपला पब्लिकचा ठाम आहे, त्यामुळं कुठल्या बी गा गाडी खांद्यावर आली तरी पळती चांगली.
हम्म मग आज अक्षय शेठ सगळीच बैल तुमची गुलालात राहिली ती, मग काय आज आनंद काय?
तिन्हीच्या तिन्ही आज म्हणजे नवीन वर्षाचं सुरुवात झाल्यानंतर पहिलीच मैदान जानेवारीचा सुरुवात झाली ना, आज पहिलं मैदान गुलालाची झाली.
हा हा
सेवागिरीच्या कृपेनं आणि आमच्या भैरवनाथाच्या कृपेनं ही गोडदोड अशीच गो गुलालाची पुढं चालू राहू दे, ही सेवागिरी चरणी प्रार्थना.
हा म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात आज चांगली झाली हा.
हो, नवीन वर्षाची सुरुवात बैलांनी गुलालात गोड करून दिली.
मित्रांनो, तडावळेकरांचा बलमा पण फायनलसाठी पात्र ठरलाय. सुंदर अशी गाडी पहा, कोकराचा गजा आणि बलमा.
सेमी सात आठ नऊ.
शेट आज कशी गाडी पाहिली हो?
गाडी चांगली पळाली, काय अडचण नाही, व्यवस्थित पळाली.
हा
म्हणजे बैल आपला दोन्ही खांदी पळतो, डावीनं बी गती आहे.
हा
डा बऱ्यापैकी आपण मोठ्या बैलांवर डावीनच मा हाणतो.
हा
आज उजवीनं हाणला आपण दोन्ही फेर, म्हणजे गटाला पण उजवीनं हाणला, सेमीला पण उजवीनं.
मग आज पायऱ्याचं नियोजन कसं केलेलं?
पायऱ्याचं नियोजन म्हणजे पायरा मी वैयक्तिक एका खोंडाबर केला होता.
हा
तिथं काय मध्यस्थी थोडी लोकं असते ती, तर बैल एवढा पळतोया, तो माणूस म्हणला की म्हणजे त्या मालकांचा फोन आला होता आम्हाला की बैल द्या आधी दोन चार वेळा, पण मग होत नव्हतं नियोजन, कारण आपण बऱ्यापैकी आदत बैल वासरांना देतच नाही, बैल आपला पळून देत नाही वासरांना.
हम्म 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 हा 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 हा
त्यांना म्हटलं की बाबा करूयात हे नियोजन, आमच्या इथं आहे मैदान कोरेगावला, तिथं करूयात नियोजन.
हम्म हम्म
तर ते पण म्हणजे मालक म्हटले करूयात म्हणून.
हम्म
मध्यस्थी एक माणूस आहे, त्यांनी बाबा गाडी भाडं द्या, पोरांना खर्च आहे पैसे द्या, त्या विषयावरनं जरा पायरा तुटला काल रात्री, म्हणजे काल एक बारा एक वाजता तुटला.
हम्म हा हा हा
त्याच्यानंतरनं मग अक्षय पैलवान कोरेगावांनीच डायरेक्ट पायरा केला.
आणि गाडी सुंदर पळाली आज आणि फायनलला पात्र ठरली.
हो सुंदर, हो हो, फायनलला.
शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी.
धन्यवाद धन्यवाद.
तर मित्रांनो, आजचा निर्णय असा झाला आहे की जे सेमीफायनलसाठी पास झालेले ते आपण व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत बैल, आणि सात आठ नऊ सेमी आणि फायनल हे उद्या सकाळी नऊ वाजता ठरवलेलं आहे. तरी उद्या सगळ्यांनी हजर राहावा. धन्यवाद.